Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार, मंत्री उदय सामंत यांच्या सूचनेनुसार नवी मुंबईतील झोपडपट्ट्यांच्या पुनर्वसनासाठी सर्वे सुरू करण्यात आलाय. मात्र माजी मंत्री आणि भाजपचे आमदार गणेश नाईक यांनी हा सर्वे थांबवलाय. नाईकांच्या एकेशाहीमुळे झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचा बायोमेट्रिक आणि प्रकल्पग्रस्तांच्या घरांचा प्रश्न रखडलाय असा आरोप करत जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी स्पष्ट केलंय. तर शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी शिवसेनेच्या माध्यमातून नवी मुंबईकरांचे प्रश्न सुटतील असा विश्वास व्यक्त केला. ऐरोली चिंचपाडा येथील प्रवेशद्वारावर नवी मुंबई झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसाठी सर्वेक्षण सुरू करावे, प्रकल्पग्रस्तांनी बांधलेल्या घरांसाठी कायमस्वरूपी निर्णयाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषण गुरुवार 1 ऑगस्टपासून सुरू केलंय. यावेळी उपोषणस्थळी जमलेल्या झोपडपट्टीतील रहिवाशांना संबोधित करताना विजय चौगुले म्हणाले. यावेळी मार्गदर्शन करताना चौगुले म्हणाले की शिवसेनेच्या माध्यमातून झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या बायोमेट्रिक सर्वेक्षणाला सुरुवात झाली होती. याचं श्रेय शिवसेना मिळेल. यामुळे गणेश नाईक यांच्या पोटात दुखू लागलं, त्यामुळे त्यांनी बायोमेट्रिक सर्वे थांबवलाय. नाईकांना यात कुठेही पैसे कमवण्यासाठी मिळणार नसल्यानं त्यांनी हा सर्वे थांबवलाय. शहरातील सिडको क्षेत्रात रिडेव्हलपमेंट सुरू झाली आहे, पण झोपडपट्टीला मात्र SR योजना सुरू करण्यास त्यांचा मज्जाव आहे. नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून डंका मिरवणारे नाईक यांनी घरांच्या प्रश्नी नेहमीच आडमुठी भूमिका घेतली आहे. कधी FSIचे गाजर दाखवत प्रकल्पग्रस्तांना अधांतरी ठेवलंय. एकही GR त्यांना मंत्री असताना काढता आला नाही. आजही दिघा विभागाला मोरबे धरणाचं पाणी मिळत नाही असा आरोप करत झोपडपट्टी वासियांना हक्कापासून वंचित ठेवलंय. SRA योजनेमध्ये 10 चटई क्षेत्र वापर होणारे आणि त्यांचा ताण हा नागरी सुविधांवर पडणार असल्याचं गणेश नाईक हे बोलून दाखवतात. पण झोपडपट्टीला FSI नको, येथे पुनर्विकास होणं अपेक्षित आहे असं चौगुले म्हणाले. तर तुर्भे येथील झोपडपट्टी विकासासाठी शासनाकडून फंड देखील आला होता, पण नाईकांना त्यात पैसे मिळणार नसल्यामुळे त्यांनी येथे पुनर्विकास होऊ दिला नाही असा आरोप देखील चौगुले यांनी केलाय. नवी मुंबईतील झोपडपट्टीमधील सन 2024 पर्यंतच्या झोपड्या शासनानं अधिकृत कराव्या आणि त्याचा पुनर्विकास करावा, त्याचप्रमाणे दुमजली घरांचं देखील सर्वेक्षण करावं, प्रकल्पग्रस्तांच्या बांधलेल्या घरे देखील कायमस्वरूपी करावे अशी मागणी चौगुले यांनी केली आहे. जोपर्यंत यावर निर्णय होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण करणार असल्याचं चौगुले म्हणाले.
हत्यार उपटलेले गणेश नाईक यांना विजय तुम्ही आक्रमक झालेला आहात.
नाही, आक्रमक झालेलं मी पहिल्यापासून आक्रमक आहे राहणार आणि भविष्य काळामध्ये मी माझा आक्रमकपणा मी काही सोडणार नाही आहे. आणि मी काय माझ्या स्वतःसाठी काय मी काय काय लढत नाही, हे मी गोरगरिबांच्या हितासाठी लढतोय, गोरगरिबांना होणाऱ्या अन्यायासाठी लढतोय. आणि हे जे बाबासाहेबांनी दिलेलं संविधान, त्या संविधानाला बरोबर घेऊन आम्ही ही लढाई लढतोय. आम्हाला या ठिकाणी दाखवायचं की या ठिकाणी झोपडपट्टी आणि शहरी भाग या दोन भागामध्ये गणेश नाईकांनी विभाजन करून ठेवलेलं आहे. आणि या भागामधली जी परिस्थिती पाहायला गेल्यानंतर आज आमच्याकडे फक्त मोठ्या वल्गना करतात. आमच्या या झोपडपट्टीमध्ये वॉटर मीटर गटारशिवाय कुठल्याही सुविधा आमच्यापासून, शाळा असेल ठीक आहे, नगरपालिकेच्या शाळा आहे, या बाकीच्या कुठल्याही सुविधा आमच्यापासून सर्व वंचित राहिलेल्या आहेत. आणि आम्हाला वाटतंय की गेले 2000 साली याचा सर्वे झाला, 2000 सालानंतर आजपर्यंत 24 वर्ष होत आले सर्वे केलेला नाही आहे. आज 2000 साली जो जन्मलेला मुलगा होता आज तो 24 वर्षात झाला आहे. आता गरजेपोटी मुलं मोठी झाली ते एक घर वाढवण्यात गेलेलं आहे. आणि आमची मागणी आहे खालच्या घराला सर्वे नंबर मिळावा, वरच्या घराला मिळावा. आणि यांनी ज्या पद्धतीने यांनी जो सर्वे थांबवला आहे तो सर्वे एक अमानुषपणे सर्वे थांबवण्यात आला आणि याला कुठेतरी वाचा फुटावी आणि पुन्हा परत ते सर्वे चालू व्हावा यासाठी मी
शिंदे गटाचे विजय चौगुले यांचं आणि त्यांचं म्हणणं आहे की झोपडपट्टीचा पूर्ण सर्वे झाला पाहिजे आणि तो सर्वे थांबवण्याचं काम आपण केलं असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे.
बाब अशी आहे की मी मगाशी बोललो, तुम्ही ऐकला असाल, गावठाणामध्ये ज्याला गरजेपोटी बांधलेल्या घरांच्या एरियामध्ये 12.5%मध्ये, झोपडपट्टीमध्ये आणि LIGमध्ये सुद्धा लोकांनी गरजेपोटी कायद्याचा नियमाचा भंग केलेला आहे. परंतु कायद्याचा नियमाचा भंग करावा अशी त्याच्या मनातली इच्छा नाही, ती दर 20 वर्षांनी पिढी वाढते. अशा परिस्थितीमध्ये आजच्या स्थितीमध्ये 2011, 2015 वगैरे या बाबी नाहीत. मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्र दिले. आज ज्या स्थितीमध्ये आमची लोकं आहेत, ज्याच्याकडे आज रेशन कार्ड आहे, अशा सर्व घटकांना त्या ठिकाणी 500 स्क्वेअर फुटाची घरं कायमस्वरूपी मालकी हक्कानं द्यावी आणि लवकरात लवकर त्याच्यातून राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्ही निर्णय घ्यावा आणि ही बांधकामं करताना सुद्धा राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली करावीत, कुठल्याही बिल्डर फिल्डर लोकांच्याकडून ती केली जाऊ नयेत. बाब अशी आहे की ज्या वेळेला ही योजना, ही कोणाची योजना आहे, हाऊसिंग गृहनिर्माणची योजना आहे, या ठिकाणी योजना निर्माण झाली आम्हाला तर माहिती पडलं, अंतिम टप्पे आम्हाला सांगितलं गेलं बा अशा योजना आहे सर्वेक्षणाचा तुमच्या हस्ते आपण मूर्त करूया. मी त्यांना सांगितलं बा काय दाखवा काय, तर त्या ठिकाणी 10 FSI वापरले. किती? 10 FSI. 10 FSI वापरल्यानंतर या शहराची अवस्था काय होईल तुम्ही विचार करा. मी फार तर तो जो त्यांची जो GR आहे ना, तो GRची कॉपी तुम्हाला देतो. आणि त्याच्यानंतर मग एकदा एखाद्या प्रशासनामध्ये वर्षाला 10 सुट्ट्या, 10 ते 50, प्रशासनातले लोक 50 सुट्ट्या घ्यायचे माग, म्हणजे मानसिकता माणसाची असते. त्या प्रकारे मॅक्झिमम FSI वापरला गेला तर या ठिकाणी हे शहर शहर राहणार नाही. किंबहुना इथल्या पाण्याचा प्रश्न, इथल्या वाहतुकीचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शिक्षण हे सगळे राहतील. उपोषण करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि उपोषण प्रत्येकाने करावा. या गोष्टीची पडताळणी करण्यात यावी. आणि गणेश नाईक जे बोलतोय, माझं म्हणणं आहे की या शहरात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला 500 स्क्वेअर फुटाचं घर मालकी हक्काने मिळायला पाहिजे. मूल गावठाण, गरजेपोटी बांधलेली घरं, झोपडपट्टीतली आणि कॉलनीतल्या ज्याला आपण LIG low income ग्रुपची, त्या सर्वांना.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, नवी मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.